नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आजची बातमी आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ आणि दिव्यांग लाभार्थ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. आजपासून डिसेंबर महिन्याचा हप्ता थेट खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1000 तर काहींच्या खात्यामध्ये 1500 तर काहींच्या खात्यामध्ये 2500 म्हणजे 2500 रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे लगेच तुमचे बँक खाते तपासा. कोणाला 2500 रुपये मिळत आहे, त्यांचे मागील महिन्याचे पैसे थांबलेले होते, त्यांची eKYC किंवा आधार लिंक पूर्ण झालेली होती, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थकीत रक्कमसह एकत्र पैसे जमा होत आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे? सध्या महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहे. त्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नाशिक, धाराशिव, उस्मानाबाद, पालघर, ठाणे, सोलापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, नंदुरबार, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. काही जिल्ह्यांमध्ये पूर्ण रक्कम जमा झाली आहे, तर काही ठिकाणी प्रक्रिया सुरू असून 1 ते 3 दिवसात पैसे देखील जमा होतील. SMS आला नाही तर काय करायचं? मित्रांनो, बऱ्याच लाभार्थ्यांना बँकेकडून SMS येत नाही, म्हणून SMS वर अवलंबून न राहता बँक पासबुक अपडेट करा, ATM mini statement काढा, DBT portal किंवा PFMS वेबसाईटवर स्टेटस तपासा. पैसे आले नसतील तर काय करायचं? मित्रांनो, जर अजून पैसे जमा झाले नसतील तर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का ते तपासा. eKYC पूर्ण आहे का हे लगेच खात्री करून घ्या. जुने खाते बंद झाले असतील तर नवे खाते अपडेट करा. पंचायत समिती, समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधा. घाबरू नका, 3 ते 7 दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे देखील जमा होतील. शेवटची आणि महत्त्वाची माहिती म्हणजे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना आणि दिव्यांग पेन्शन योजनेचे पैसे DBTच्या माध्यमातून थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे लगेच खाते तपासा. ही माहिती इतर लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव जरूर सांगा. धन्यवाद.